Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित चंद्रशेखर आझाद मोरारजी चौक येथे त्याच अनुषंगाने यंदा प्रभू श्रीराम नवमी रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता मध्य प्रदेशच्या मंदसौर येथील सुप्रसिद्ध गायिका अधिष्ठा व अनुष्का भटनागर यांच्या सुमधुर वाणीतून भजन संध्येचे आयोजन श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले असल्याचे पत्रकार परिषदेत अतिश महाजन यांनी सांगितले. मूर्तिजापूर येथील श्रीराम प्रतिष्ठान मोरारजी चौक येथे रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी श्रीराम नवमी दिनी सायंकाळी सहा वाजता मध्य प्रदेशच्या मंदसौर येथील सुप्रसिद्ध गायिका अधिष्ठा व अनुष्का भटनागर यांच्या सुमधुर वाणीतून भजन संध्येचे आयोजन तसेच कार्यक्रमस्थळी प्रभू श्रीराम, हनुमान मूर्ती, खाटू श्यामबाबा यांच्यासह विविध देवतांच्या देखाव्याचे व दर्शनाचे भाविकांना लाभ मिळणार असून सदर कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा. तसेच कार्यक्रमस्थळी होणारी गर्दी लक्षात घेता श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने खासगी सुरक्षा रक्षकांसह स्थानिक पोलीस प्रशासनाची सुरक्षा असणार आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रम बघण्याकरिता येणाऱ्या महिला भगिनी वर्गांनी कृपया येताना कुठल्याही प्रकारचे मौल्यवान वस्तू अथवा दागिने घालणे टाळावे, जेणेकरून सदर कार्यक्रमास कुठलाही डाग लागता कामा नये, असेही आवाहन अतिश महाजन यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केले आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.